मी Balaji Shankarrao Sonale, नवोदित आंबेडकरी मानवतावादी कवी. सर्वप्रथम Samaj TVच्या सर्व दर्शकांना माझा सस्नेह सविनय जय भीम. मी प्रसिद्ध युगकवी वामनदादा कर्डक यांचं कोण राखील आता हा भीमाचा मळा गाणं या ठिकाणी मी सादर करू इच्छितोय. कोण राखील आता हा भीमाचा मळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा, वाळूनी चालला हा उभा जोंधळा, वाळूनी चालला हा उभा जोंधळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा. शेत सोडून जाता धनी मावळा, सोनियाच्या स्थळा पातली अवकळा, सोनियाच्या स्थळा पातली अवकळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा. जीव जळती अशा ह्या उन्हाच्या झळा, बोलती रोपट्यानो जळा रे जळा, बोलती रोपट्यानो जळा रे जळा, रानढोरांचा येता जथा वेगळा, रानढोरांचा येता जथा वेगळा, कोवळे कोंब हे कापते चळचळा, कोवळे कोंब हे कापते चळचळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा. माल करपून जाता असा कोवळा, मोठ सोडून बसला गडी बावळा, मोठ सोडून बसला गडी बावळा, पाणी देईल कसा हा पिकाला आता, पाणी देईल कसा हा पिकाला, राखणारा जथा हा लुळा पांगळा, राखणारा जथा हा लुळा पांगळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा.
पीक पदरात पडण्याच्या आधीच का चालला आज वामन तुझा हा विळा, चालला आज वामन तुझा हा विळा. पीक नव्हे रे आहे हा भीमाचा गळा, पीक नव्हे रे आहे हा भीमाचा गळा. कापसी काय हे कार झाला खुळा, कापसी काय हे कार झाला खुळा. कोण राखील आता हा भीमाचा मळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा. शेत सोडून जाता धनी मावळा, शेत सोडून जाता धनी मावळा. सोनियाच्या पातली अवकळा, कोण राखील आता हा भीमाचा मळा. धन्यवाद. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.